नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज MSFमध्ये भरती निघालेली आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळमध्ये नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. मासिक वेतन 25,000 रुपये आहे. याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीच्या असे नवनवीन अपडेट्स येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जाईल. तर काय आहे याची डिटेल माहिती ते बघू. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ येथे विविध विभागात नवीन रिक्त पदाकरिता पात्र आणि इच्छुक महिला व पुरुष उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. MSFमध्ये नोकरी मिळवण्यासाठी चांगली व उत्तम संधी निर्माण झाली आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ MSFमध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. याचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. भरतीची जाहिरात पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापिका संचालक, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, म्हणजे सर्वांना डिटेल माहिती समजून जाईल. भरतीचा विभाग महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ MSFद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची चांगली व उत्तम संधी आहे. पदाचे नाव विविध पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. शैक्षणिक पात्रता ही पदाच्या अर्हतेनुसार असणार आहे आणि मासिक वेतन तुम्हाला 25,000 रुपये असणार आहे. अर्ज पद्धती ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. वयोमर्यादा 25 ते 40 वर्षपर्यंत आहे. कमीत कमी 25 वर्ष आणि जास्तीत जास्त 40 वर्ष. भरतीचा कालावधी ही कंत्राटी तत्वावर 1 वर्ष कालावधीकरिता नियुक्ती केली जाणार आहे. पदाचे नाव आहे ऑफिस असिस्टंट आणि कम्प्युटर टेक्निशियन आणि यांची शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता काय आहे, तर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी उत्तीर्ण असावा आणि त्यांची टायपिंग झालेली पाहिजे. मराठीची 30, इंग्रजी 30 टायपिंग झालेली पाहिजे. JCC या शासन मान्यता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच उमेदवार MSCIT उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यास संगणकावरील MS word, एक्सेलचे ज्ञान असणे आवश्यक आहे. कार्यालयीन सहाय्यक, क्लर्क, टायपिस्ट या पदाचा खाजगी किंवा निमशासकीय, शासकीय आस्थापनेमध्ये किमान 3 वर्ष कामकाजाचा अनुभव असणे आवश्यक आहे. एकूण पदे 7 पदे इथे भरली जाणार आहे. नोकरीचे ठिकाण आहे महामंडळाचे मुख्यालय, मुरासुम, मुंबई. जॉब लोकेशन मुंबई हे आहे. उमेदवारांच्या पात्र कागदपत्रानुसार मुलाखतीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी तयार करण्यात येईल आणि किमान अर्हता प्राप्त उमेदवारांना मुलाखतीची वेळ, दिनांक याबाबत त्यांच्या भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईलवर आणि ईमेलद्वारे कळविण्यात येईल. त्यामुळे तुमच्याकडे जो अद्ययावत आहे, जो नेहमी राहतो तो मोबाईल नंबर आणि जो तुमचा ईमेल ॲड्रेस चालू आहे त्यावर तो तुम्ही व्यवस्थितरित्या इथे नोट करावा, व्यवस्थितरित्या तो अर्जामध्ये लिहून द्यावा. उमेदवारांची महामंडळाकडे कार्यालयात मराठी व इंग्रजी टायपिंग, ISM software, पत्रलेखन, नस्तीलेखन तसेच वर्ड, एक्सेल इत्यादीबाबत संगणकावर परीक्षा घेण्यात येणार आहे आणि परीक्षेनंतर उमेदवारांची मुलाखत घेतली जाणार आहे. टायपिंग, मुलाखत, अनुभव इत्यादीवर आधारित उमेदवारांची नामिका सूची म्हणजे प्रतीक्षाधीन यादी तयार करण्यात येईल आणि महामंडळात उपलब्ध जागेनुसार या सूचीमधील गुणानुक्रम विचारात घेऊन, म्हणजे मार्कानुसार तुमचे मग ते विचारात घेऊन नियुक्ती दिली जाईल. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 18 सप्टेंबर 2024 ही आहे. आज आहे 8 सप्टेंबर, एकूण 10 दिवस आहे तुमच्याकडे. तर ही अशी सर्व माहिती आहे. तरी पण तुम्हाला पूर्ण जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन ते काळजीपूर्वक वाचून घ्या. नाही समजलं तर व्हिडिओ परत एकदा बघा, सर्व काही तुम्हाला समजून जाईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.